मुंबईत एका तरुणाने धारदार शस्त्रांनी हल्ला केला दोघेही एकाच परिसरात राहणारे होते हल्ल्यानंतर तरुणीला तात्काळ जे जे रुग्णालयात दाखल केले गेले तिथे तिच्यावर उपचार सुरू आहेत शिंदे सर का चौकी परिसरात एका तरुणीवरती जीवघेणा हल्ला झालेला आहे काय नेमकी घटना होती आणि सध्या तपास कुठवर आलाय सकाळी अशी माहिती मिळाली की एका तरुणीवर हल्ला झालाय ती जखमी आहे आस्था हॉस्पिटल इथे हल्ला झाला असं समजल्यानंतर आम्ही पथकाचं ताबडतोब दिलं असतं तिथे जाण्यापूर्वीच तरुणीला औषध उपचारासाठी घेऊन गेले होते आणि जो जख जखमी होता विसम त्याच केम हॉस्पिटलमध्ये इथे नेलेलं होतं तर मृ जखमी मुलीवर आंबेडकर हॉस्पिटल बायकाळा इथं औषध उपचार चालू होता त्यानंतर पुढील औषधोपचाराकरता तिला जे जे हॉस्पिटलमध्ये नेलेलं असून सध्या तिच्यावर औषध उपचार चालू आहेत तरुणीची सर काय अवस्था आहे व्हिडिओमध्ये ते अतिशय गंभीररित्या जखमी झालेली दिसते ती जखमी आहे आणि बोलण्याची परिस्थिती नाही आहे तिच्यावर औषध उपचार चालू आहेत डॉक्टरांनी औषध उपचार ते केलेले चा चालू केलेले अधिक माहिती देतो तरुणाची सर काय परिस्थिती आहे तरुणाला के एम हॉस्पिटलचे औषध उपचार नेला असतात नेले असतात औषध उपचारांनी मैत झाल्याचे जे घोषित केलेले आहे त्याप्रमाणे पुढील कारवाई आम्ही करतो सर दोघांचा काही परिचय कळेल काय नाव होते काय करायचे दोघे आणि कशी ओळख होते एकाच परिसरात राहणार तो त्याशी आम्हाला माहिती मिळालेली आहे ओके त्यामुळे ते ओळख होतो ते अच्छा काही का प्राईम फिसी काही कारण कळते का या हल्ल्याचं अद्याप तपास चालू आहे तपासानंतर आपण जे काही दुष्कट होईल ते आपण पुढे कारवाई करतो म्हणजे संशय जो होता तो मयत झालेला आहे तर पुढे काय प्रोसिजर असेल त्याबद्दल काही सांगू शकाल त्या त्या मयतबाबतीत ते एडीआर दाखल करण्यात बाकी गुन्हाही दाखल चाल केलेला आहे त्याचा तपास करण्यात येईल ठीक आहे थँक्यू सर